नमस्कार मंडळी, आणि तुम्हा सर्वांना उन्हाळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता उन्हाळ्याच्या शुभेच्छा मी तुम्हाला का देत आहे, तर ना मित्रांनो, मी ना नुकतीच आता तीन चार दिवसापूर्वी गावाला गेली होती आणि हा जो माझा यावेळेसचा जो प्रवास होता ना, हा बसनी केलेला प्रवास होता. आणि सध्या तुम्हाला माहिती आहे की खूप उन्हाळा सुरू आहे, प्रचंड ऊन आहे बाहेर आणि अशा उन्हामध्ये मी हा प्रवास केला होता. तर या उन्हाळ्याच्या प्रवासात आलेला हा माझा अनुभव तुमच्यासमोर मी शेअर करत आहे आणि म्हणूनच तुम्हाला मी उन्हाळ्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. तुम्हाला माहितीच आहे की सध्या सगळीकडेच प्रचंड ऊन आहे. महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात आमच्या विदर्भात, विदर्भामध्ये टेम्परेचर दरवर्षी खूप जास्त असतं. आत्ताच आमच्याकडे फोर्टी फोरच्या जवळपास टेम्परेचर गेलेलं आहे, तापमान गेलेलं आहे. तर ना असा हा मी तीन चार दिवसापूर्वी बसचा प्रवास केला आणि ना मला जाताना असं वाटलं की कशाला मी आलेली आहे, यापेक्षा मी घरातच बरी होती ना, कशाला मी एवढ्या उन्हातानाची प्रवास करते आहे. आणि ना ती परिस्थिती पाहिली ना, खूप भयानक चित्र आहे बाहेर, जे मला बसमधनं दिसलं ना, जे एरवी हिरवं दिसणारं शेत, हिरवं दिसणारं जो निसर्ग होता ना, तो असा भकास आणि एकदम ओसाड आणि उदास उदास वाटत होता. आणि ना त्याच्याकडे पाहून ना आपल्याला सुद्धा उदास वाटायला लागतं, इतकं ते उस ओसाड आणि फक्त रनरन रनरन ऊन दिसत होतं सगळं बाहेर. आणि मग विचार केला, अरे बापरे, एवढ्या उन्हामध्ये शेतकरी झालं, मजूर वर्ग झालं, त्यांना तर इतक्या उन्हामध्ये सुद्धा काम करावं लागतं. आणि आपण ना घरात राहतो तोपर्यंत आपल्याला या गोष्टीची जाणीव होत नाही. जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो ना, हे सगळं पाहतो, त्यावेळी कळतं की काय बाहेर परिस्थिती आहे. आणि खरंच ना ते बाहेरचं चित्र बघून ना मन खरंच खूप उदास झालं. नेहमी हिरवागार वाटणारा तो निसर्ग ना असं ओसाड पडला होता. झाडाला ना कुठेही पान दिसत नव्हतं, अशा नुसतं वाळलेल्या फांद्या झाडाच्या आणि नुसते असं ना सगळं ते काय म्हणतात त्याला, मला ना शब्दामध्ये सुद्धा आता ते वर्णन करता येत नाही. फक्त ना शेतामध्ये जी आंब्याची झाडं होती तेवढी आंब्याची झाडंच फक्त हिरवीगार दिसत होती, बाकी सगळं ओसाड ओसाड पडलेलं होतं. तर असा हा मी प्रवास केला आणि त्या हा प्रवास करताना ना खरं खूप वाईट वाटलं की नको हा उन्हाळा, कशाला येतो ना हा उन्हाळा, असं वाटायला लागलं होतं मला. आणि ना या उन्हाळ्याला किंवा ह्या वाढत्या प्रदूषणाला किंवा वाढत्या तापमानाला आपणही कुठेतरी जबाबदार आहोत, आपणच जबाबदार आहोत.
आपल्यामुळे ना या निसर्गाचा समतोल बिघडला आहे. मी ना या विषयावर ना मागच्या वर्षी देखील व्हिडिओ बनवला होता आणि परत मला ना परत पुन्हा या विषयावर बोलावंसं वाटलं. आणि आता ना ते सिमेंटचे रस्ते झालेले आहे, सगळे रस्ते खूप सुंदर झालेले आहे, मोठे पण झालेले आहे, पण ते रस्ते मोठे करण्यासाठी रस्त्याच्या कडेला जी पन्नास पन्नास साठ साठ वर्ष जुनी जी झाडं होती ना, ती सगळी झाडं ना कापण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ना इतकं म्हणजे ते तो रोड तर छान दिसतो, खूप मोठाही दिसतो, पण सगळा तो रोडसुद्धा ना भकासच दिसतो, ओसाडच दिसतं सगळं. म्हणजे त्या रोडच्या कडेला एकही झाड दिसत नाही. कुठे जर कोणाला या उन्हामध्ये विसावा घ्यावासा वाटला ना, क्षणभर कुठे थांबावंसं वाटलं तर एकही झाड रस्त्याच्या कडेला नाही आहे. खूप भयानक परिस्थिती आहे ही बाहेरची. आणि झाडं लावणं खूप गरजेचं आहे, कारण जर ना आज जर आपण या बाबतीत जागरूक झालो नाही तर येणारा पुढचा काळ हा खूप भयंकर राहणार आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगते की मी ना दरवर्षी एक प्रयोग करत असते. मीच करते असं नाही, बऱ्याच लोक करत असतील, पण मी करते म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही सुद्धा ते करू शकता, काही खूप अवघड नाही आहे. मी दरवर्षी ना, आता आपण उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे आंबे प्रत्येकाच्या घरी आंबे येतात, तर ते काय करायचे, त्या आंब्याच्या कोय, ज्या आंब्याच्या बिया असतात ना, त्या फेकून नाही द्यायच्या, त्या पिकलेल्या आंब्याच्या, त्याला ना तसं छान स्वच्छ धुवून थोड्या वाळत घालायच्या आणि त्याला माती वगैरे लावून त्याचे सीड्स बॉल आपल्याला तयार करता येते. तर मी ना दरवर्षी हा प्रयोग करत असते. मी दरवर्षी आंब्याच्या ज्या कोय असतात, ज्या बिया असतात, त्या कधीच फेकत नाही. पहा मी तुम्हाला दाखवते आहे, पहा हे आंब्याचे, हे आंब्याच्या कोय आहे ह्या, हे सीड्स बॉल्स आहे आणि हे मी मागच्या वर्षी तयार केले होते. हे म्हणजे माझ्या मुलांनी तयार केलेले आहे, त्याच्याकडून मी त्याला सांगितले होते करून घ्यायला. मागच्या वर्षी ना आमच्या घरच्या आंब्या आंब्याच्या झाडाला खूप सारे आंबे लागलेले होते, तर तेच मी सगळ्या कोय जमा करून ठेवल्या होत्या. मी दरवर्षीच दरवर्षीच एक काम करते, मी कधीच त्या आंब्याच्या कोयी फेकत नाही आणि त्याला अशी माती लावून त्याच्यामध्ये ना नारळाच्या काथ्या वगैरे टाकून वाटलं तर आपण त्याच्यामध्ये खत पण टाकू शकतो. आपण हे असे सीड्स बॉल तयार करू शकतो. आणि जेव्हाही आपण प्रवास करतो आपल्या स्वतःच्या गाडीने म्हणा किंवा बसमधून म्हणा किंवा कुठल्याही कोणत्याही पद्धतीचा जेव्हा आपण असा प्रवास करतो ना, तेव्हा हे सीड्स बॉल आपण रस्त्याच्या कडेला असे फेकून देऊ शकतो. आता आपण प्रत्येक ठिकाणी तर आपण झाड लावायला जाऊ शकत नाही, पण जर आपण स्वतःला निसर्गाचा एक घटक मानत असू आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी जर आपण जर कुठेतरी खारीचा वाटा जर उचलू शकत असू असं आपल्याला जर वाटत असेल तर आपण हा प्रयोग नक्कीच करू शकतो. आपण असे सीड्स बॉल नक्की करू शकतो आणि प्रवासात जाताना रस्त्याच्या कडेलाही असे फेकून द्यायचे.
असे आपण दहा जरी सीड्स बॉल फेकले आणि त्या दहातलं एक जरी तो सीड्स बॉल रुजला जमिनीमध्ये तर त्यातनं एक खूप मोठा वटवृक्ष तयार होऊ शकतो आणि तो वटवृक्ष पुढे जाऊन खूप काही फायद्याचा ठरू शकतो. तर हा प्रयोग करून बघायला काहीच हरकत नाही आहे. मी हे दरवर्षी करते आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही पण हे करा आणि काही त्यासाठी खूप मेहनत करायची नाही. आणि याच्यामध्ये ना आपल्या मुलांना आपण इन्व्हॉल्व करून घेऊ शकतो. त्यांना आपण ना न-, झाडांचं महत्त्व किंवा प्रदूषण का झालेलं आहे, पर्यावरणाचा एवढा समतोल का बिघडला, हे जर आपण त्यांना समजावून सांगितलं आणि असं केल्याने काय फरक पडू शकतो हे जर आपण त्यांना सांगितलं ना तर ते पण आनंदाने याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. कारण हे जे आहे ना हे माझ्या मुलांनीच केलेलं आहे. मी त्याला सांगितलं आणि त्यांनी केलं आणि दरवर्षी मी हे करते. तर तुम्ही आपल्या मुलांना पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू शकता, त्यांचा सहभाग घेऊ शकता आणि त्यांच्यामध्ये सुद्धा कुठेतरी ही जाणीव आपण या निमित्ताने करून देऊ शकतो. तर, अम, पहा, तुम्हाला माझा हा प्रयोग पटला असेल तर, आणि मी जे मी हे करते तर नक्कीच तुम्ही पण करून बघा. काहीच त्याच्यामध्ये, अम, चुकीचं नाही आहे किंवा त्यातनं काही नुकसान होणार नाही आहे. आपण वाटलं तर अशा फक्त बियासुद्धा फेकू शकतो, पण त्या बियांना काय होतात की, अम, जंगलातले प्राणी वगैरे त्या बिया खाऊन घेऊ शकतात. तर अशा आणि असं माती लावून जर याला आपण केलं ना तर हे लवकर रुजते. याच्यामध्ये पावसाचं पाणी पडलं की मातीमध्ये लवकर याला अंकुर फुटते, म्हणून ना हे मातीमध्ये त्या बियांना माती लावून ठेवली तर जास्त फायद्याचं ठरते. जर पहा, जर तुम्हाला हा हे पटत असेल आणि तुम्हालाही जर वाटत असेल की कुठेतरी आपण अशा पद्धतीने, अ, आपला निसर्गाचा समतोल राखायला हातभार लावू शकतो तर तुम्ही सुद्धा हे करू शकता. बस मला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही सुद्धा हे असं करा, याच्यामध्ये झाला तर फायदाच आहे, नुकसान काहीच नाही आहे. आणि पहा, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ किंवा माझा हा प्रयोग जर तुम्हाला पटला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मी तर म्हणेल की जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे सीड्स बॉल कसे तयार करायचे, मी तर तुम्हाला मी हा सुद्धा व्हिडिओ, अ, करून दाखवेल. तर, अ, पहा तुम्हाला पटतंय का, आणि पटत असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा हा प्रयोग करून बघू शकता. धन्यवाद.